ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सूचना न देता वाजला केडीएमसीचा सायरन, नागरिकात भीती, गोंधळ, पालिकेनं दिलं स्पष्टीकरण. कल्याण डोंबिवली महानगरपालिका मुख्यालयात आणि शिवाजी चौक परिसरात आज दुपारी 4 वाजता अचानक सायरन वाजवण्यात आला. या संदर्भात कुठलीही पूर्वसूचना दिली नव्हती. त्यामुळे नागरिक, कर्मचारी आणि व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं आणि संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले.
सायरन वाजताच अनेक लोकांनी परिसर रिकामा केला. काही वेळासाठी पालिका कार्यालयही ओस पडलं. यानंतर सुरक्षा रक्षकांनी सांगितलं की दररोज 4 वाजता सायरन टेस्टिंग करण्यात येत आहे. मात्र याबाबत नागरिकांनी तीव्र रोष व्यक्त केला. आम्ही काय समजायचं, आपत्ती आहे की आणीबाणी? पालिकेने स्पष्ट सूचना दिल्या पाहिजेत असं म्हणत नागरिकांनी प्रशासनाच्या असंवेदनशीलतेवर नाराजी व्यक्त केली. काही नागरिकांनी असंही सांगितलं की जर ही टेस्टिंग दररोज होणार असेल तर त्याबाबत वेळेवर माहिती देणं गरजेचं आहे, अन्यथा भीती आणि गोंधळ टाळणं शक्य नाही. या प्रतिक्रिया लक्षात घेत कल्याण डोंबिवली महापालिकेने खुलासा केला की 8 ते 14 मे दरम्यान सायरन टेस्टिंग सुरू होणार असून नागरिकांनी घाबरून जाऊ नये. मात्र अद्याप ही सुस्पष्ट माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा पालिकेचा प्रयत्न अपुरा असल्याची भावना अनेक नागरिकांनी व्यक्त करत आहेत.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे टिटवाळा गणेश मंदिरापासून तर डोंबिवलीपर्यंत 8 ठिकाणी हे सायरन बसवण्यात आलेले आहेत. त्यातील एक सायरन हा कल्याण डोंबिवली महानगरपालिका मुख्यालयामध्ये बसवण्यात आलेला आहे. महानगरपालिकेला नागरी संरक्षण संचालनालय मुंबई यांच्याकडून एक पत्र प्राप्त झालेलं आहे की नागरी संरक्षण दलाच्या मार्फत ज्याचं नियोजन केलं जातं ह्या सायरनचं, त्यांच्यामार्फत सर्व ठिकाणी जे कल्याण डोंबिवलीमध्ये सायरन बसवण्यात आले त्याचे टेस्टिंग सुरू आहे. त्याचाच भाग म्हणून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जो बसवण्यात आलेला सायरन हा दररोज म्हणजे आज 8 तारखेपासून 8/5/2025 ते 14/5/2025 या कालावधीमध्ये हा याची टेस्टिंग करण्यात येत आहे.